सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. मागे मी फेस योगाचा एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओला तुम्हा सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. त्या रिस्पॉन्स बद्दल, त्या प्रतिसादाबद्दल प्रथम तुमचे शतशः आभार. आणि या व्हिडिओला काही सबस्क्रायबरने अशी कमेंट केली होती की आम्हाला असाच एक शॉर्ट व्हिडिओ पाहिजे आहे, जो व्हिडिओ बघून आम्ही दररोज पटकन त्या स्टेप्स फॉलो करू आणि आमच्या मॉर्निंग रुटीन मध्ये फेस योगाचा समावेश करू शकू आणि आम्हाला छान असे रिझल्ट त्यामुळे मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये फेस योगाच्या महत्वाच्या स्टेप्स सांगणार आहे, ज्या स्टेप्स तुम्ही दररोज केला तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप छान असे रिझल्ट पाहायला मिळणार आहेत आणि तुमचा चेहरा ग्लोईंग होणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया फेस योगाला. फेस योगाला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सांगते मी क्रम कसा घेणार आहे. क्रम कपाळापासून घेणार आहे. कपाळ, त्याच्यानंतर आयब्रोज, त्याच्यानंतर डोळे, त्याच्यानंतर चिक्स, त्याच्यानंतर आपले हे जॉ लाईन आणि याच्यानंतर मान. अशा क्रमाने आपण वरून खाली फेस योगा कसा करायचा ते मी तुम्हाला थोडक्यात आणि सोप्या शब्दात सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चालू करूयात आपला फेस योगा. तर पहिल्यांदा आपण फेस योगासाठी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी आता चेहरा स्वच्छ धुतलेला आहे. या चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर मी हातावर क्लिन्झिंग मिल्क घेतेय. मला फेस ऑइल सूट होत नाही म्हणून मी क्लिन्झिंग मिल्कच्या मदतीने पहिल्यांदा काय करणार आहे तर हे पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय करणार आहे. पूर्ण चेहऱ्यावर क्लिन्झिंग मिल्क किंवा मॉइश्चरायझर, फेस ऑइल, तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल, स्किन ड्राय असेल तर फेस ऑइल वापरलेलं उत्तम राहील. तर असं मी सगळीकडे लावून घेतलंय. पहिली स्टेप म्हणजे आपल्याला पूर्ण फेसचं टॅपिंग करायचं आहे. टॅपिंग कसं करणार, मानेचा भाग देखील विसरायचा नाहीये. सगळीकडे टॅपिंग करून घेतणं ही पहिली स्टेप झाली. याच्यानंतर आपलं फेस योगाचं जे हे टूल आहे त्याच्या मदतीने आपण कपाळावरच्या आठ्या किंवा सुरकुत्या घालवण्यासाठी ही अशी मसाज टेन टाइम्स रिपीट करणार आहे. यानंतर कपाळावरच्या सुरकुत्या घालवण्यासाठी आणि फेस अपलिफ्ट करण्यासाठी ही मसाज हे देखील दहा काउंट पर्यंत आपल्याला करायचं आहे.
ही झाली कपाळाची मसाज. यानंतर भुवयांसाठी असा आकार करून घ्यायचा आहे बोटांचा आणि आयब्रोज लिफ्ट अप करायचे आहेत, म्हणजे आयब्रोजला एक छान शेप राहतो, नाहीतर वयोमानानुसार आपल्या आयब्रोज चा शेप सरळ होत जातो. हा जो स्पेसिफिक आयब्रोजचा छान शेप असतो तो दिवसेंदिवस कमी होत जातो. तर आयब्रोज अशाच आकर्षक राहाव्यात म्हणून आयब्रोजला ही डेली मसाज करायची आहे. हे देखील टेन काउंट्स पर्यंत आपल्याला करायचं आहे. मीडियम प्रेशर अप्लाय करायचं आहे. यानंतर डोळ्याखालची जी सूज आहे ती घालवण्यासाठी हा छोटा भाग अशी हलक्या हाताने डोळ्यांखालचे डार्क सर्कल्स, डोळ्याखालच्या सुरकुत्या घालवण्यासाठी ही मसाज उपयोगी ठरणार आहे. दोन्ही बाजूला टेन काउंट्स पर्यंत तुम्हाला ही मसाज करायची आहे. यानंतर बोटांच्या मदतीने असा हा व्ही करून घेऊन डोळ्यांवर सूज आली असेल तर ती घालवण्यासाठी हा मसाज आहे. काहींच्या डोळ्यांवर देखील सूज आलेली असते, त्यासाठी हा मसाज करायचा आहे. यानंतर काहींच्या इथे फाईन लाईन्स असतात, या फाईन लाईन्स घालवण्यासाठी खालून वर अशा प्रकारे ही मसाज करायची आहे दोन्ही बाजूला टेन काउंट्स. यानंतर आता नाकाचा एक्सरसाइज बघूयात. वयोमानानुसार आपल्या नाकाचा आकार देखील बदलत असतो आणि नाकासाठी हा एक्सरसाइज हा एक्सरसाइज केल्याने तुमच्या नाकाचा शेप व्यवस्थित राहणार आहे आणि चेहऱ्यालाही एक छान आकार प्राप्त होणार आहे. हा झाला नाकासाठी. नाकाच्या बाजूला असलेली सूज किंवा पफिनेस घालवण्यासाठी हे पॉइंट्स प्रेस करायचे आहेत आणि हे जे ॲक्युम्युलेट झालेलं टॉक्झिन आहे किंवा जमलेले जे विषारी पदार्थ आहेत ते आपल्याला असे बाहेर काढून टाकायचे आहेत चेहऱ्यावरून. आणि इथे हे जो हे ॲक्युप्रेशरचे जे दोन पॉइंट आहेत बरोबर आपल्या डोळ्याच्या खाली इथे हे जे दोन पॉइंट आहेत ते नियमित प्रेस केल्याने तुमचा चेहरा ग्लोईंग होण्यासाठी मदत होणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे पिंपल्स, डाग असतील तर ते कमी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे हे दोन पॉइंट्स दाबायचे आहेत रेग्युलरली. फेस योगा करताना हे दोन पॉइंट्स दाबायचे आहेत दररोज.
यानंतर इथे जर काही फाईन लाईन्स असतील तर यासाठी हा मसाज. आणि आता आपल्या जॉ लाईनसाठी आपण याच्या मदतीने, हे फेस योगा टूल आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, त्याच्या मदतीने ten counts, two, three, four, five, six, seven, eight. Perfect jaw लाईनसाठी दोन्ही बाजूने दहा दहा वेळा हा एक्सरसाइज करायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला जर डबल चिन असेल तर डबल चिनसाठी दहा वेळा हा एक्सरसाइज रिपीट करायचा आहे. हा एक्सरसाइज केल्यानंतर देखील डबल चिन कमी होण्यास मदत होणार आहे. यानंतर डबल चिनसाठी किंवा हे गालांचं फॅट कमी होण्यासाठी हा एक्सरसाइज दहा वेळा रिपीट करायचा आहे. चेहऱ्याचा ग्लो वाढण्यासाठी, चेहरा ग्लोईंग तजेलदार होण्यासाठी हा एक्सरसाइज दहा वेळा रिपीट करायचा आहे. आणि चेहऱ्यावर पिंपल्स येऊ नयेत यासाठी हा एक्सरसाइज दहा वेळा रिपीट करायचा आहे. तर हे सगळे एक्सरसाइज तुम्ही टेन काउंटवर डेली बेसिसवर रिपीट करायचे आहेत. हे केल्याने तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. हे फेस योगा एक्सरसाइज तुम्ही डेली बेसिसवर दररोज करायचे आहेत. दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे. डेली जर हा व्हिडिओ बघून तुम्ही हे फेस फेस एक्सरसाइज केले तर तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप छान असे बदल तुम्हाला एक महिन्याच्या आतच बघायला मिळणार आहेत. फक्त एकही दिवस स्किप न करता दररोज हे एक्सरसाइजेस करा आणि रिझल्ट्स काय मिळतात हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. अशीच आरोग्यविषयक माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.